नमस्कार, या नवीन व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. PATMAHARASHTRA या चॅटबॉटवरती पॅट एक या पायाभूत चाचणीची गुण हे आपल्याला वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत पण नोंदवायचे आहेत. चॅटबॉटवरती इयत्ता तिसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांचे ऑनलाईन गुण नोंदवावे लागत आहेत. हे गुण नोंदवत असताना बऱ्याच शिक्षकांना, बऱ्याच शाळांना काही तांत्रिक अडचणी येत आहेत. पाठीमागचे वर्ग पा दिसतात, काही शिक्षक दिसत नाहीत. त्याच्यामुळे जर अशा काही टेक्निकल तुम्हाला समस्या येत असतील, या टेक्निकल समस्या सोडवण्यासाठी यामध्ये आपण या ठिकाणी एक गुगल लिंक पा भरून द्यायची आहे. ही गुगल लिंक तुम्ही भरून दिली की तुमचा टेक्निकल जो प्रॉब्लेम असेल तो पा सोडवला जाईल. तर यासाठी पा चॅटबॉटच्या बाबतीत तांत्रिक अडचण येणाऱ्या शिक्षकांनी सोबत दिलेल्या गुगल लिंकवरती जाऊन तुमचा प्रतिसाद नोंदवायचा आहे. तुमच्या ज्या काही अडचणी येतील त्या नोंदवायच्या आहेत. तर हा प्रतिसाद किंवा गुगल लिंक कशा प्रकारे भरायची या संदर्भातील माहिती आपण या ठिकाणी जाणून घेऊया. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर यासाठी आपल्याला या ठिकाणी ही पा गुगल लिंक देण्यात आलेली आहे. तर हीच गुगल लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही मिळून जाईल. त्या ठिकाणी डायरेक्ट या लिंकवरती पा क्लिक करा. या लिंकवरती आपण क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक गुगल फॉर्म पा ओपन होईल. पॅट बोट तांत्रिक अडचणी, तर असा एक गुगल फॉर्म पा ओपन होईल तुमच्यासमोर. अशा प्रकारचा फॉर्म ओपन झाल्यानंतर या ठिकाणी शिक्षकाचं किंवा मुख्याध्यापकाचं किंवा केंद्रप्रमुखांचं नाव या ठिकाणी आपण नोंदवायचं आहे. एखाद्या शिक्षकाला अडचण येत असेल, मुख्याध्यापकाला अडचण येत असेल, त्यांचं नाव, खाली मोबाईल नंबर, शाळेचं नाव, शाळेचा युडायस नंबर. तर लक्षात ठेवा, शाळेचं नाव, युडायस नंबर, तालुका, जिल्हा. त्यानंतर खाली तुम्हाला नेमक्या कोणकोणत्या अडचणी येतात त्या अडचणींचं स्वरूप आपणाला या ठिकाणी एक निवडायचं आहे. म्हणजे जर या ठिकाणी शाळेचा युडायस कोड आपण चॅटबॉटवरती टाकत असताना इनव्हॅलिड येत असेल तर आपण हा ऑप्शन या ठिकाणी निवडावा. जर या ठिकाणी एखाद्या शिक्षकाचं रजिस्ट्रेशन करत असताना इनव्हॅलिड शालार्थ किंवा शिक्षक I D जर असा त्या ठिकाणी एरर येत असेल तर आपण हा ऑप्शन या ठिकाणी चूज करावा. जर सर्व विद्यार्थ्यांची नावे त्या ठिकाणी समाविष्ट नसतील, इयत्ता तिसरी, चौथी, पाचवी कोणत्याही वर्गातील सर्व विद्यार्थ्यांची नावे समाविष्ट नसतील, दिसत नसतील तर आपण हा ऑप्शन चूज करावा. मागील वर्गातील विद्यार्थ्यांची नावं दिसत असतील तर ऑप्शन आपण हा निवडावा. सर्व शिक्षकांची नावे समाविष्ट नाहीत, पूर्वीच्या शिक्षकांची नावे दिसत आहेत, इनव्हॅलिड मोबाईल क्रमांक म्हणून तुम्हाला एरर येत आहे, इतर अडचणी असतील तर म्हणजे किंवा वरीलपैकी ज्या अडचणी आहेत त्या व्यतिरिक्त इतर जर काय अडचणी येत असतील तर हा ऑप्शन तुम्हाला दिलेला आहे. पहा, इतर अडचणी असल्यास या ठिकाणी नोंद करावी. शून्य शिक्षकी असलेली शाळा, शिक्षण हमी काढलेले विद्यार्थी, मदरसामध्ये जाणारे विद्यार्थी, यापैकी तुमची जीही समस्या असेल तर त्यासमोर आपण टिक करावी आणि पहा नेक्स्ट याच्यावरती क्लिक करावं. नेक्स्ट यावरती आपण पहा क्लिक केल्यानंतर इतर काय अडचणी तुम्हाला येत असतील तर त्या ठिकाणी तुम्ही नोंदवायच्या आहेत आणि पहा सबमिट करायचं आहे. पहा सबमिट केल्यानंतर तुमच्या अडचणी सोडवण्यासाठी त्यांचा तुम्हाला मेसेज वगैरे पहा किंवा कॉल वगैरे पहा येऊ शकतो. तुमचा मोबाईल नंबर त्या ठिकाणी बरोबर देणं आवश्यक आहे किंवा तुम्ही जो युडायस नंबर पहा दिलेला आहे त्या युडायस नंबरवर पडताळणी केली जाईल आणि तुमच्या अडचणी पहा सोडवल्या जातील. त्यामुळे तुम्ही ते थोडंसं चेक करत राहायचं आहे.
जर अडचणी लवकर सोडवल्या नाही तर परत एकदा दोन तीन दिवसांनी तुम्ही हा जो गुगल फॉर्म आहे तो परत भरू शकता. तर अशा पद्धतीने पॅट एक या चाचणीचे गुण भरत असताना तुम्हाला तांत्रिक समस्या आल्या तर त्या तांत्रिक समस्यांचं निराकरण करण्यासाठी हा गुगल फॉर्म आपण या ठिकाणी भरून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक महत्त्वाची अपडेट पहा, महत्त्वाची माहिती जाणून घेतली. व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण असेल, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशा प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.